श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दर आठवड्याप्रमाणे आज सुद्धा आपण स्टोरीटेल, स्टोरीटेलचं जगत आणि त्याच्यात असणाऱ्या नाविन्यपूर्ण गोष्टी कुठल्या आहेत, काय आहेत याची माहिती घेणार आहोत. पण त्याहूनही आजचा भाग खूपच स्पेशल आहे, कारण तो आहे कोसला. हाच एक विषय घेऊन हा भाग आपण केलेला आहे आणि याच्यामध्ये आज आपण कोसलावरती गप्पा मारणार आहोत. आणि आज माझ्यासोबत आहेत आपले खास गेस्ट, ज्यांच्या आवाजातून कोसला आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे, ते प्रसिद्ध अभिनेते, लेखक, दिग्दर्शक गिरीश कुलकर्णी आणि स्टोरीटेलचे स्ट्रीमिंग मॅनेजर प्रसाद मिरासदार. गिरीश, प्रसाद, आपल्या दोघांचंही खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
तर गप्पांची सुरुवात करताना मला असं वाटतं की प्रसाद, कोसलाचं थोडंसं बॅकग्राऊंड सांगशील?
कोसला ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मराठी साहित्यातील एक मैलाचा दगड मानला जातो, कारण कोसलांनी संपूर्ण मराठी साहित्याला एक वेगळी दिशा दिली. भालचंद्र नेमाडेंनी साठच्या दशकात लिहिलेली ही जी कादंबरी आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदाच इतकं वास्तववादी दर्शन आपल्या इथल्या समाजाचं घडलं. बेसिकली देशीवाद हा एक नव्या पद्धतीने रुजला गेला आणि एक खेड्यातनं आलेला, सांगवीवरनं आलेला पांडुरंग सांगवीकर फर्ग्युसन सारख्या कॉलेजमध्ये शिकतो आणि त्याचं संपूर्ण भावविश्व जे आहे, हॉस्टेल लाईफ आहे, त्याच्या जीवनात घडणाऱ्या गोष्टी आहेत, आपल्या इथली सगळी समाज रचना आहे, याचं यथार्थ दर्शन अशा पद्धतीने घडतं की ते त्या काळामध्ये मराठी साहित्यामध्ये खूप नवीन होतं आणि त्याच्यामुळे कोसला ही खरोखरच एक ज्याला म्हणूया साहित्य रत्न मराठी साहित्यातलं मानलं जातं. तर अशा कोसलाचं वाचन हे गिरीश कुलकर्णींनी केलं आहे आणि त्याला ही सगळी बॅकग्राऊंड माहिती आहे, मराठी साहित्याचा त्याचा अभ्यास आहे, लेखक दिग्दर्शक म्हणून दोन्ही जीवन म्हणजे ग्रामीण आणि शहरी या दोन्ही भागात. तर गिरीश, कोसला वाचत असताना काय नवीन पैलू तुला जाणवले किंवा काय सांगू शकशील तू कोसलाबद्दल?
कोसला म्हणलं की क्षणभर स्तब्ध व्हायला होतं. इतक्या इतक्या काही गोष्टी कोसलाबद्दल बोलता येऊ शकतात. कोसलानं मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या माझ्या बरोबरी किंवा सत्तरच्या दशकात ती जन्मलेली लोक जी की जी कोसलाच्या नंतर जन्माला आली त्या सगळ्यांना अक्षरशः घडवलंच एका परीने. आणि ज्यांनी साहित्य, संगीत किंवा कलेच्या प्रांतामध्ये काही मुसाफिरी करू पाहिली त्यांच्याकरता ती एक मार्गदर्शक दीपस्तंभ या नात्याने ती कादंबरी उभी राहिली. आणि ती कशा कशा अर्थाने दीपस्तंभ होते, तर माणसानं जगताना आपल्या अनुभवा
Sample complete. Ready to continue?